नमस्कार मित्रांनो, नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी लिमिटेड अंतर्गत ज्युनियर फोरमन, प्रयोगशाळा सहाय्यक, ट्रेसमन, ट्रेसरसह प्रथम सहाय्यक, परिचारिका पदाच्या एकूण बेचाळीस रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. तर पदाचे नाव आहे ज्युनियर फोरमन, प्रयोगशाळा सहाय्यक, ड्रेसर सह प्रथम सहाय्यक आणि परिचारिका आहे. तर एकूण रिक्त जागा ह्या बेचाळीस आहेत. पदाचे नाव आहे आणि एकूण रिक्त जागा बघूया. ज्यु ज्युनियर फोरमनसाठी बत्तीस रिक्त जागा आहेत. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी दोन रिक्त जागा आहेत. ड्रेसरसह प्रथम सहाय्यकसाठी चार रिक्त जागा आहेत. परिचारिकेसाठी चार रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता आपण खालीलप्रमाणे बघूया. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता बघूया. ज्युनियर फोरमनसाठी the candidate must have pass diplo diploma in mining and mining engineering असणे गरजेचं आहे. आणि प्रयोगशाळा सहाय्यकसाठी candidate should be have passed B S C in केमिस्ट्रीमध्ये pass असणे गरजेचे आहे. ड्रेसर्स ड्रेसर सह प्रथमसाठी प्रथम सहाय्यकसाठी शैक्षणिक पात्रता ही बारावी उत्तीर्ण, म्हणजे H S C from a recogni recognised board, म्हणजे बारावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. आणि परिचारिकेसाठी शैक्षणिक पात्रता ही मॅट्रिक म्हणजेच दहावी पास, हायर सेकंडरी म्हणजेच बारावी पास आणि त्यामध्ये सायन्स हा विषय घेतलेला गरजेचा आहे. आणि नर्सिंग आणि मिडवाइफरी वेफरी ट्रेनिंग तीन वर्षासाठी व Diploma B S C in nursing from government college recognised असणे गरजेचे आहे. In by Indian Medical Council Council valid re registration in Nursing Counselling Councillor of India, State Nursing Councillor असणे गरजेचे आहे. तर नोकरीचे ठिकाण हे मुंबई आहे. वयोमर्यादा तुम्हाला किमान पस्तीस ते कमाल चाळीस वर्षापर्यंत असणे गरजेचे आहे. पदाचे नाव आहे आणि वेतन श्रेणी तुम्हाला ज्युनियर फोरमॅनसाठी छत्तीस हजार पाचशे ते एक लाख पंधरा हजार रुपये पगार भेटू शकतो. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी एकोणतीस हजार पाचशे ते सात लाख रुप सॉरी सत्तर हजार रुपयापर्यंत भेटू शकतो. ड्रेसर सह प्रथम सहाय्यकसाठी सत्तावीस हजार तीनशे ते पासष्ट हजार रुपयापर्यंत पगार भेटू शकतो. परिचारिकेसाठी एकोणतीस हजार पाचशे ते सत्तर हजार रुपये प्रति महिना भेटू शकतो. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक दिले आहेत ऑनलाईन अर्ज करण्याची, तर त्या चेक करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.